लातूरमध्ये भीषण दुष्काळाची स्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील नदी नाले कोरडे ठाक पडलेत, त्यामुळे तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी नागरिकांना वणवण फिरावं लागतंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
Latur जिल्ह्यामध्ये दुष्काळाची जी दाहकता आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे. Latur जिल्ह्यातले जे नाल्या नद्या आहेत ते पूर्णपणे कोरडे पडलेले आहेत. आपण तेरणा नदीच्या पात्रात आपण पाहू शकता की या ठिकाणी बारा महिने पाणी वाहत होतं आणि या ठिकाणी पाण्याचं जे स्टोरेज आहे ते करून या ठिकाणचं जे पाणलोट क्षेत्र आहे ते वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत होते, पण उन्हाची तीव्रता वा दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणचं जे पाणी आहे ते बाष्पीभवन झालेलं आहे. आणि त्यासोबतच गेल्या वर्षभरामध्ये पावसाचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी झाल्यामुळे याचा सर्वाधिक फटका जो आहे तो नदी नाल्याला बसला आहे. त्यामुळे नदी नाले हे पूर्णपणे आता कोरडे पडल्याचं चित्र आहे. निम्न तेरणा नदीचं जे पात्र आहे आपण जे
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पाहू शकता की संपूर्ण नदीचं पात्र पाण्याविना कोरडं पडलेलं आहे आणि जमीन जी आहे अशी भेगाळलेली आहे. ही परिस्थिती फक्त ह्याच प्रकल्पाची नाही तर जिल्ह्यातील संपूर्ण नदी नाले हे कोरडे पडलेले आहेत. तर आर-, आ-, जर अर्धा रेणापूर तालुक्याला जी तहान भागवणारा रेणा मध्यम प्रकल्प आहे त्या ठिकाणी सुद्धा पाण्यासाठी दिवसेंदिवस वाढत जाणारा जो तापमान आहे त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा पाणी आता कमी होत आहे. त्यामुळे सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर धरणात कमी पाणी साठा आहे. वैभव वालकुंदे, झी मीडिया, Latur.